नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. क्युपिड लिमिटेड. क्युपिड लिमिटेड कंपनीने बोनस आणि शेअर स्प्लिटची घोषणा केली आहे. कंपनी गुंतवणूकदारांना वन एस टू वनच्या प्रमाणात बोनस शेअर्स देणार आहेत, म्हणजेच प्रत्येक एका शेअरसाठी एक शेअर बोनस दिला जाईल. याशिवाय कंपनीने वन एस टू टेनच्या प्रमाणात शेअर स्प्लिट करण्यासही मंजुरी दिली आहे. क्युपिड लिमिटेड दहा रुपये फेस व्हॅल्यूचे शेअर प्रत्येकी एक रुपये फेस व्हॅल्यूच्या शेअरमध्ये स्प्लिट करेल. क्युपिड लिमिटेड कंपनी पुरुष आणि female condom, water based lubricants आणि I V D kit तयार करते आणि निर्यात करते. पंचवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी कंपनीचे शेअर्स दोनशे एक्क्याण्णव रुपयांवर होते, तर पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कंपनीचे शेअर्स एक हजार सातशे बहात्तर रुपयांवर पोहोचले. शेअर गेल्या एका महिन्यात ब्याण्णव पॉईंट सव्वीस टक्के तर एका वर्षात पाचशे ब्याण्णव पॉईंट सेहेचाळीस टक्के आणि पाच वर्षात एक हजार दोनशे सेहेचाळीस पॉईंट सत्याहत्तर टक्के इतका वाढला आहे. विकास इकोटेक लिमिटेड शेअर. विकास इकोटेक लिमिटेड ह्या पेनी स्टॉकमध्ये गेल्या पाच ते सहा दिवसामध्ये सहा ते सात टक्के वाढ दिसून येते. या तेजीमागचे कारण असे आहे की विकास इकोटेक लिमिटेडने शामली स्टील कंपनी एकशे साठ कोटी रुपयांना विकत घेतली आहे. शामली स्टीलमध्ये पंधरा कोटी रुपयांचे प्रारंभिक भांडवल देखील या कंपनीने गुंतवले आहे. याशिवाय प्लांटचे कामकाज हाती घेतल्यानंतर तीन ते सहा महिन्यात आणखी पस्तीस ते पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाईल. विकास इकोटेकने एकशे साठ कोटी रुपयांच्या एंटरप्राइज मूल्याने शामली स्टीलची शंभर टक्के इक्विटी विकत घेतली आहे. विकास इकोटेक कर्जमुक्त भविष्याकडे वाटचाल करत असून विकास इकोटेकने नुकतेच एकशे एकोणीस कोटी रुपयांच्या कर्जाची परतफेड केली आहे. कंपनीने ह्या आर्थिक वर्षाच्या अखेरीस कर्जमुक्त होण्याचे लक्ष्य ठेवले आहे. कंपनीने जारी केलेल्या निवेदनानुसार तिथे तिचे थकीत कर्ज आता बेचाळीस पॉईंट पाच कोटी रुपये आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षाच्या अखेरीस कर्जमुक्त कंपनी बनण्याचे कंपनीचे उद्दिष्ट आहे. कंपनीचा व्यवसाय बघितला तर नवी दिल्ली येथे मुख्यालय असलेली ही कंपनी पी ई टी संयुगे म्हणजेच पॉलिमर्स आणि पी व्ही सी संयुगे पी व्ही सी पॉलिमर्स तयार करते. अलीकडेच विकास इकोटेकला अलर्ट इंडिया, कॅपस्टॅन लब रबर आणि पॉलीकॅब इंडिया सारख्या प्रमुख ग्राहकांकडून बावीस पॉईंट पाच कोटी रुपयांच्या मोठ्या ऑर्डर मिळाल्या होत्या. कंपनीचे बाजार भांडवल चारशे एकोणऐंशी पॉईंट सत्तावीस कोटी रुपये असून शेअरचा बावन्न आठवड्यांचा उच्चांक म्हणजे फिफ्टी टू वीक हाय पाच पॉईंट शून्य नऊ आहे आणि बावन्न आठवड्यांचा नीचांक म्हणजे लो दोन पॉईंट अडतीस टक्के सॉरी दोन पॉईंट अडतीस आहे. बाजारातील गुंतवणूकदारांनी सावध राहावे, कारण आता डीपफेकच्या माध्यमातून फसवणूक होत आहे. तर काय आहे हे प्रकरण हे जाणून घेऊया. डीपफेक व्हिडिओ हा देशात चिंतेचा विषय आहे. खेळ आणि मनोरंजनातील लोकांचा बळी घेतल्यानंतर आता याने आणखी गंभीर स्वरूप धारण केले आहे. खरं तर आता डीपफेकचा वापर लोकांना चुकीचा सल्ला देण्यासाठी केला जात आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचे पैसे बुडण्याचा धोका आणखीन वाढला आहे. खरं तर अलीकडेच असे काही डीपफेक व्हिडिओ समोर आले आहेत, ज्यामध्ये I C I C I Prudential mutual फंडाचे व्यवस्थापकीय संचालक निमेश शाह दोन हजार चोवीससाठी स्टॉक निवडीबद्दल सल्ला देताना दिसत आहे. बूम लाईव्हच्या रिपोर्टनुसार हे व्हिडिओ व्हॉइस क्लोनिंग सॉफ्टवेअर वापरून बनवण्यात आले आहेत. अहवालात असेही म्हटले आहे की I C I C I Prudential A M सीच्या प्रवक्त्याने वेबसाईटला पुष्टी केली आहे की निमेश शहा यांनी अशी कोणतीही स्टॉक शिफारस केलेली नाही. त्यात असेही म्हटले आहे की हे फेसबुक व्हिडिओ फंड व्यवस्थापकाने आउटलुक मनीला दिलेल्या मुलाखतीसारखे दिसतात. अदानी पॉवर. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कंपनीचे शेअर चार पॉईंट पन्नास टक्क्यांनी वाढून पाचशे त्रेचाळीस रुपयांवर बंद झाले. तिमाही निकालांसोबतच कंपनीने व्यवस्थापनातही मोठे बदल जाहीर केले आहेत. कंपनीने नवीन सी एफ ओ नियुक्त केला आहे. दिलीप कुमार झा एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून अदानी पॉवरचे सी एफ ओ म्हणून पदभार स्वीकारतील. अदानी ग्रुपची सर्वात मोठी कंपनी अदानी पॉवरने डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये संपलेल्या आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसच्या तिमाहीचे निकाल जाहीर केले आहेत. ह्या काळात कंपनीच्या नफ्यात अनेक पटींनी वाढ झाली आहे. कंपनीचा नफा वाढून रुपये दोन हजार सातशे अडतीस कोटी झाला आहे, जो एका वर्षापूर्वी ह्या तिमाहीत रुपये आठ पॉईंट आठ कोटी होता. आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीत कंपनीचे उत्पन्न वाढून रुपये बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पॉईंट चार कोटी झाले, जे एका वर्षापूर्वी ह्याच तिमाहीत रुपये सात हजार सातशे चौसष्ट पॉईंट चार कोटी होते. अदानी समूहाची कंपनी अदानी पॉवर उत्पन्नात ही वाढ सदुसष्ट टक्के आहे. Real estate company D L एफने सात पॉईंट पाच दशलक्ष चौरस फूट विकास क्षमता असलेली गोल्फ कोर्स एक्सटेन्शनमध्ये एकोणतीस एकर जमीन आठशे पंचवीस कोटी रुपयांना विकत घेतली आहे. बुधवारी चोवीस जानेवारी रोजी डी एल एफने डिसेंबरमध्ये संपलेल्या तिमाहीत एकत्रित नफ्यात सव्वीस पॉईंट सहा टक्के वाढ नोंदवली होती. या कालावधीत कंपनीचा नफा सहाशे पंचावन्न पॉईंट सात कोटी रुपये होता, जो एका वर्षापूर्वी ह्याच तिमाहीत पाचशे सतरा पॉईंट नऊ कोटी रुपये होता. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत एकूण एकत्रित उत्पन्न वाढून रुपये एक हजार सहाशे त्रेचाळीस पॉईंट एक्कावन्न कोटी झाले, जे मागील वर्षी याच कालावधीत एक हजार पाचशे एकोणसाठ पॉईंट सहासष्ट कोटी होते. वेदांता. वेदांताने डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये संपलेल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले आहेत. कंपनीने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसच्या तिसऱ्या तिमाहीत नफ्यात घट नोंदवली आहे. वेदांता कंपनीने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसच्या तिसऱ्या तिमाहीत नफ्यात घट नोंदवली आहे. कंपनीचा एकत्रित नफा दोन हजार तेरा कोटी रुपयांवर आला आहे, जो एका वर्षापूर्वी या तिमाहीमध्ये दोन हजार चारशे चौसष्ट कोटी रुपये होता. कंपनीच्या नफ्यात ही घट अठरा टक्के आहे. मात्र कंपनीच्या उत्पन्नात वाढ झाली आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसच्या तिसऱ्या तिमाहीत कंपनीचे उत्पन्न वार्षिक चौतीस हजार एकशे दोन कोटी रुपयांवरून पस्तीस हजार पाचशे एक्केचाळीस कोटी रुपयांपर्यंत वाढले आहे. श्रीराम फायनान्स. श्रीराम फायनान्सने पंचवीस जानेवारी रोजी आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीचे निकाल जाहीर केले आहेत. निकालांसोबतच कंपनीने आपल्या भागधारकांसाठी अंतरिम लाभांशही जाहीर केला आहे. कंपनीने भागधारकांना आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीससाठी प्रति शेअर दहा रुपये दुसरा अंतरिम लाभांश जाहीर केला आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ही लाभांशाची रेकॉर्ड तारीख म्हणून निश्चित करण्यात आली आहे.
पात्र भागधारकांना दुसरा अंतरिम लाभांश पेमेंट शुक्रवार तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यापूर्वी केला जाईल. गुरुवारी कंपनीचे शेअर्स शून्य पॉईंट अडुसष्ट टक्क्यांच्या वाढीसह दोन हजार तीनशे अठरा रुपयांवर बंद झाले. श्रीराम फायनान्स कंपनीने सांगितले की त्यांचा स्वतंत्र नफा दोन पॉईंट बत्तीस टक्क्यांनी वाढून एक हजार आठशे अठरा पॉईंट तेहतीस कोटी रुपये झाला आहे. एका वर्षापूर्वी या तिमाहीत कंपनीचा नफा एक हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपये होता. कंपनीच्या नफ्यात तिमाही आधारावर तीन पॉईंट नऊ टक्क्यांनी वाढ झाली आहे.